Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
अ.ब.क.ड आरक्षण उपवर्गीकरण लवकर लागू करा, आमदार जितेश अंतापूरकर यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. देगलूर प्रतिनिधी. मातंग समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीसाठी सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या विशेष बैठकीत आमदार जितेश अंतापूरकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अ.ब.क.ड उपवर्गीकरण तात्काळ लागू करण्याची मागणी केली. राज्य सरकारने 1 ऑगस्ट 2024 रोजी घेतलेल्या निर्णयाची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही, याकडेही त्यांनी लक्ष वेधले. आंध्र प्रदेश, तेलंगणा, हरियाणा, पंजाबसारख्या राज्यांमध्ये उपवर्गीकरणाची अंमलबजावणी झाली असून महाराष्ट्रातही तत्काळ अंमलबजावणीची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्र्यांनी RT संस्थेच्या सक्षमीकरणाचे निर्देश देत निवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापनेचा निर्णय घेतला आहे. या समितीकडे समाजाने आपली मागणी लेखी स्वरूपात सादर करावी, असेही आवाहन करण्यात आले. या बैठकीस आमदार अमित गोरखे, आमदार जितेश अंतापूरकर, माजी मंत्री दिलीप कांबळे, रमेश बागवे, राम चव्हाण, नामदेव ससाने, मच्छिंद्र सकटे, मुखेडकर साहेब, मारुती वाडेकर, राष्ट्रवादी पुणे शहर अध्यक्ष सुभाष जगताप, केशव शेकापूरकर, डॉक्टर अंकुश गोतावले आदी समाजप्रेमी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं हे आश्वासन म्हणजे मातंग समाजाच्या आरक्षण लढ्याला मिळालेलं महत्त्वाचं शासकीय उत्तर असून समाजाच्या न्याय हक्कांसाठीचा हा लढा निर्णायक वळणावर नेणार असल्याची प्रतिक्रिया अंतापूरकरांनी दिले.